मंडळी, उपवास म्हटलं की पहिलं आठवतं ते म्हणजे गरमागरम तोंडात विरघळणारी साबुदाणा खिचडी. पण कधी कधी ती होते चिकट, कधी कच्ची आणि कधी एकदम ढेपाळलेली. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशी परफेक्ट, झणझणीत आणि खमंग साबुदाणा खिचडी, जिला पाहून उपवास नसला तरी तुम्हाला खावंसं वाटेल. उपवासाचं नाव जरी ऐकलं तरी मनापुढे येतो तो एकच प्रश्न, आज खाणार काय? आणि मग आठवते ती मऊसूत साबुदाण्याची खिचडी. नमस्कार मंडळी, Indian Food Fundaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, उपवास म्हटला ना तर डोळ्यासमोर येते ती म्हणजे साबुदाण्याची खिचडी. मंडळी, साबुदाण्याची खिचडी सगळ्यांना आवडते, परंतु ती कधी कधी कच्ची राहते, कधी कधी ती चिकट होते आणि कधी कधी चिकटपणामुळे ना त्याचे ढेकळं बनतात. तर परफेक्ट अशी मोत्यासारखी सुंदर दिसणारी, मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत अशी साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंडळी, साबुदाणा कोणत्याही क्वालिटीचा असो, पण तो व्यवस्थित कसा भिजवायचा, शंभर टक्के मोकळी सुटसुटीत अशी साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते मी टिप्स सकट या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला Like करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून ह्याच्या पुढे जे येणाऱ्या रेसिपी आहेत ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूयात. त्यासाठी सर्वप्रथम एका बाउलवर चाळणी ठेवायची. त्यात दीड वाटी साबुदाणा घेतला. साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण त्यातला स्टार्च निघून गेला पाहिजे. आता हे स्टार्चचं पाणी फेकून देऊयात. साबुदाणामध्ये स्टार्च राहिला तरी सुद्धा खिचडी चिकट होते. मंडळी, असं किती वेळा झालंय की तुम्ही साबुदाणा खिचडी बनवायला घेतली आणि ती झाली आहे चिकट, त्याला गाठी पडलेत किंवा ती कच्चीच राहिली आहे. जर तुम्हीही या स्ट्रगलमध्ये आहात तर आजची रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. धुतलेला साबुदाणा एका बाउलमध्ये काढून त्यात दीड वाटी पाणी टाकून साधारण चार ते पाच तास भिजत ठेवूया. मंडळी, साबुदाणा कोणत्याही क्वालिटीचा असो, पाण्याचं प्रमाण योग्य असेल तर साबुदाणा परफेक्ट भिजला जातो. जेवढं साबुदाणा तेवढं पाणी टाकायचं किंवा साबुदाण्याच्या एक ते दीड सेंटीमीटरवर पाणी असलं तरीसुद्धा चालेल. आता पाच तासांनी बघा, साबुदाणा व्यवस्थित भिजला आहे, फळफळीत झालाय, त्याचे ढेकळं पण नाही आहेत. तरीसुद्धा खिचडी बनवण्याच्या आधी साबुदाणा मी मोकळा करून घेते, म्हणजे खिचडी मोकळी होईल, त्यामध्ये ढेकळं राहणार नाही. इथे बघा, साबुदाणा परफेक्ट भिजला की नाही त्यासाठी साबुदाणा बोटाने दाबून बघायचा. व्हिडिओमध्ये दाखवलं तसं मऊ झाले पाहिजेत. साबुदाणे व्यवस्थित भिजलेत. आता त्याला फोडणी देऊयात. इथे मी तेल घेतलं, तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता. तेलावर मिरची टाकली, तुमच्या चवीनुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यावर मीडियम कापलेले बटाट्याचे तुकडे टाकूयात आणि परतवून घेऊयात. उकडलेला बटाटा घेतला तरी चालेल, बटाटा सतत परतत राहायचा एक ते दोन मिनिटं. इथे बघा, बटाटा शिजलेला आहे.
मंडळी, बटाटा स्वच्छ धुवून मग फोडणीत टाकायचा. नंतर त्यावर थोडं जिरं टाकून परतवून घेतलं आणि त्यावर कढीपत्ता टाकला. जिरं आणि कढीपत्ता नंतर टाकला कारण त्याचा स्वाद तसाच राहिला पाहिजे. आधीच तेलात टाकला तर करपणार आणि स्वादही निघून जाणार. त्यावर शेंगदाण्याचं कूट टाकायचं, फार बारीक कूट नकोय. त्यानंतर साखर, चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून सगळं परतवून घेऊया आणि त्यात भिजवलेले साबुदाणे टाकून पुन्हा एकदा सगळं मिक्स करायचं. मंडळी, साबुदाणे मऊ असतात, त्यामुळे मिक्स करताना व्हिडिओमध्ये दाखवलं तसं चमच्याने वर खाली करायचं, चमच्याने दाबून टाकायचे नाहीत. आणि वरून मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून पुन्हा मिक्स करून त्यावर दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून शिजू देऊया. काही जण बोलतात झाकण ठेवून खिचडी चिकट होते, पण तसं काही होत नाही मंडळी. अजून एक टीप अशी आहे, ते म्हणजे भाजलेले शेंगदाणे थोडेसे भरड वाटून घ्या, फार बारीक करायचं नाही. मंडळी, ह्या रेसिपीमध्ये आपण काय बघितलं तर जेवढं आपण साबुदाणा घेणार तेवढंच आपण पाणी घ्यायचं. सा साधारण पाच ते सहा तास आपले साबुदाणे भिजले गेले पाहिजेत. मोकळे झाले आहेत की नाही ते आपण बोटाने दाबून बघितले पाहिजे, म्हणजे ते मऊ झालेले पाहिजेत.
दोन ते तीन मिनटं झालेली आहे. आता मी झाकण काढते आणि मिक्स करते. खिचडी बघा एकदम परफेक्ट मोत्यासारखी मऊ मोकळी झालेली आहे आणि खमंग शेंगदाण्याचा स्वाद आणि वरून कोथिंबीरची फ्रेश चव. मंडळी, वरून लिंबाचा रस आणि थोडं ओलं खोबरं टाकलात तरी चालेल.
दुसरं म्हणजे साबुदाण्यामध्ये जर पाणी उरलं असेल तर ते आपण चाळणीत टाकून नितळून घ्यायचं. जर ओलसरपणा राहिला तर खिचडी चिकट होते. मंडळी, तुम्हाला अजून कोणत्या नवीन रेसिपी बघायला आवडतील ते सुद्धा तुम्ही मला कॉमेंट करून नक्की सांगा.
एवढं सगळं बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं ना? मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like, Share आणि कॉमेंट करा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.